प्रणाम. शिवतीर्थावरच्या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून राज ठाकरे यांचा अपमान झाला का, या प्रश्नाचं अत्यंत प्रांजळ, प्रामाणिक, सरळ, स्वच्छ असं उत्तर आहे, होय, होय, होय. प्रिंट मीडियाला काही टी आर पी किंवा सर्क्युलेशन हे राज ठाकरे यांच्या सभांच्या कव्हरेजवर अवलंबून नसतं. त्यामुळे त्यांनी या विषयावर जखमेवर मीठ चोळायचं काम केलं. राज ठाकरे यांच्या हृदयात जखम झालीच असणार, याचं कारण ते अत्यंत संवेदनाशील आहेत आणि असे ते स्वाभिमानी आणि अहंकारी देखील आहेत आणि छोट्या मोठ्या गोष्टींना ते अपमान समजणारे पण आहेत. आणि electronic media T R P Raj ठाकरेंमुळे मिळत असल्यामुळे काही या विषयावर बोललेलं नाही, पण प्रिंट मीडियाने आज अनेक प्रकारे हाच मुद्दा जो मी पहिल्या वाक्यात सांगितला तो, की राज ठाकरे यांचा काल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अपमान केला. राज ठाकरे यांच्याकडे त्यांनी, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बघितलं सुद्धा नाही असं देखील छापून आलंय. आपण तर सगळ्यांनी, जवळजवळ सगळ्यांनी, म्हणजे माझ्यासकट तुम्ही सगळ्यांनीच ती सभा शिवाजी पार्कची पाहिली असेल किंवा त्या सभेमुळे ती केजरीवालची सभा जी होती ती दुर्लक्षित राहिली, मग नंतर तिचं प्रक्षेपण केलं गेलं. पण ती सभा सर्वार्थाने निष्प्रभा आणि निष्फळ अशीच होती. ती जी महाआघाडीची सभा होती उद्धवची ती किंवा केजरीवालांची, तर ती निष्प्रभच होती. पण मोदींच्या बाबतीमध्ये असं झालं की मुळामध्ये ही सभा मनसेनी आयोजित केलेली आहे महायुतीकरता असं बोललं जात होतं. मनसेचे कार्यकर्ते जीवापाड मेहनत या सभेकरता घेत होते. ठीक आहे, खर्च महायुतीने केला, करणारच आणि केलाच पाहिजे. राज ठाकरेंनी कशा करता यांच्या सभेकरता खर्च करायचा आहे, तो एवढा तीन ते पाच कोटी रुपये होतो खर्च एकेका सभेचा. शिवाजी पार्कच्या सभेचाही तीन ते पाच कोटी खर्च असणार. लोकांना आणण्यापासून, त्यांना फूड पॅकेट देण्यापासून, खुर्च्यांपासून, स्टेजपासून, सगळ्या सगळ्या गोष्टींचं तीन ते पाच कोटी रुपये पंतप्रधानांच्या याला होतोच खर्च तेवढा. तो त्यांनी कशाला करायचा, त्यामुळे नाही केला त्यांनी, ते योग्य केलं. पण पुढाकार घेतला त्याच्यामध्ये, कुठेतरी एक इनिशिएटिव्ह दिसलं होतं मनसे सैनिकांचं. आणि ही आपली सभा आहे आणि आपण पंतप्रधानांना निमंत्रित केलं अशा तऱ्हेची एक भावना होती. पण प्रत्यक्षामध्ये ती सभा राज ठाकरेंची राहिली नाही.
ती राज ठाकरे प्रणित राहिली नाही आणि मनसे प्रणित तर अजिबातच राहिली नाही. शिंदे शिवसेनेच्या लोकांनी लाखोच्या संख्येने गर्दी नुसती केली नाही तर आपले झेंडे आणले, त्यामुळे जिकडे बघावं तिकडे भगवा सागर पसरला होता. त्या तुलनेत भाजपचे झेंडेही कमी होते आणि मनसेकडे अनलेस शिंदे गट आणि फडणवीस गट यांनी त्यांना झेंडे पुरवले नाही तर एकेका झेंड्याची किंमत जर लक्षात घेतली तर एवढे हजारो लाखो झेंडे मनसेला स्वतःच्या खर्चाने आणणं गरजही नाही आणि परवडणारही नाही. त्यामुळे त्यांचे झेंडे कमी दिसत होते. याच्या उलट जिकडे बघावं तिकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचेच झेंडे आणि ते गळ्यामधले हे दिसत होते उपरणी. पण मनसे सैनिक जे तिथे आले होते ते रोमांचित होते. त्यांना असं वाटत होतं की आज राजसाहेबांना इथे जो सन्मान मिळेल, मान मिळेल, त्याच्यामुळे उद्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी दोन गोष्टी साध्य होतील. एक तर राज ठाकरे हे महायुतीचे केंद्रबिंदू बनतील, जर आज मोदींनी त्यांना महत्व दिलं, मान दिला, सन्मान दिला आणि त्यांना उचलून धरलं तर मग फडणवीस, शिंदे आणि अजितदादांपेक्षाही राज ठाकरे हा चेहरा महायुतीचा कदाचित विधानसभा निवडणुकीत होईल अशी एक आशा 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 होती. आणि दुसरी गोष्ट अशी होती की राज ठाकरे यांचा मोदींपेक्षाही अधिक करिश्मा कसा आहे. मोदी बोलतात, मोदींचा करिश्मा आहे, मॅजिक आहे, हिप्नॉटिझम आहे, ते मास हिप्नॉटिझम जाणतात. पण राज ठाकरे देखील त्यांना भारी पडू शकतात, भारू पडतील अशा तऱ्हेचीही अपेक्षा होती. त्यामुळे राज ठाकरे यांचं भाषण झाल्यानंतर मोदीच अवाक होतील की आता एवढा प्रभावी वक्ता बोलून गेल्यावर आपण काय बोलायचं. तिसरी एक गोष्ट आणखीन त्यांना अशी वाटत होती की मोदी पुन्हा पुन्हा राज ठाकरे यांचा उल्लेख करतील. राज ठाकरे काही मागण्या करणार आहेत हेही जवळजवळ सगळ्यांना माहिती होतं. त्या मागण्यांचा उल्लेख करतील, त्या मागण्यांच्या संदर्भामध्ये भूमिका स्पष्ट करतील आणि सांगतील की यांनी या केलेल्या ज्या मागण्या आहेत त्यातल्या या मागण्या राज्य सरकारच्या अखत्यारीत आहे, मी आत्ताच शिंदे फडणवीस यांना विनंती करतो की याच्या दृष्टीने तुम्ही करा. मराठीला मातृभाषेचा दर्जा वगैरे वगैरे ते जे आहे ते केंद्राच्या अखत्यारीतले, ते सत्तेवर आल्यावर लगेच करू आपण. जिथे मुस्लिमांच्या मशिदींमध्ये काही देशद्रोही कृत्य होत असतील त्याच्यावर घाला घालण्यासाठी आमच्या एन I A सारख्या संस्था काम करतील. एक एक त्यांनी ते हे दिलं होतं. त्यानंतर त्यांनी आणखीन एक दोन मुद्दे जे मांडले होते, पाच मुद्दे मांडले एकूण, त्याच्या संदर्भात ते काहीतरी प्रॉमिस देतील. पण दुर्दैव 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 की संपूर्ण भाषणामध्ये मोदींनी एकदाही राज ठाकरे यांचं नावच नाही घेतलं.
राज ठाकरेंच्या त्या मागण्या जणू त्यांनी ऐकल्याच नाही. जरी त्या मोदी हजर असताना त्यांच्या समोर राज ठाकरे यांनी मांडल्या होत्या तरी देखील जणू काही त्यातली एकही मागणी त्यांनी ऐकली नाही, विचारात तर घेतलीच नाही, पण त्याच्याबद्दल काही रिमार्कही दिला नाही. हा फार मोठा अपमान होता. जर मोदी फडणवीस फडणवीस आणि शिंदेच्या सभेमध्ये राज ठाकरे यांनी अशा पाच मागण्या मांडल्या असत्या आणि शिंदे यांच्या भाषणामध्ये त्याचं दखलच घेतली गेली नसती, राज ठाकरे यांचं नावच आलं नसतं, त्या पाच मागण्यांविषयी भूमिका मांडली नसती, तर राज ठाकरे इतके प्रखर आहेत, संतापी आहेत आणि प्रक्षुब्ध होऊन त्यांनी मुख्यमंत्र्यांचं भाषण संपत आल्यानंतर त्यांना थांबवलं असतं की मी तुमच्या समोर आता पाच मागण्या मांडलेल्या आहेत, त्या संदर्भात तुम्ही तुमची भूमिका लोकांसमोर स्पष्ट करावी अशी माझी विनंती आहे असं म्हणाले असते किंवा करा असं सांगितलं असतं आणि त्यांना ते करायला भाग पाडलं असतं. फडणवीसांना पण करायला भाग पाडलं असतं, पण मोदी मोदी आहेत, त्यामुळे मोदींसमोर असं त्यांना उभं राहून विचारायचं की माझ्या पाच मागण्यांचं काय झालं, असं ते नाही करू शकले, असं ते नाही करू शकले. आणि त्यांचं स्वतःचं भाषण देखील ज्या पद्धतीचे राज ठाकरे आहे, ज्या पद्धतीच्या भाषणाची परत राज ठाकरेंकडून अपेक्षा, तसं झालंच नाही. उलट ते डिफेन्सिव्ह मध्ये गेले आणि चौदा ते एकोणीस मध्ये काही घडलं नव्हतं म्हणून मी विरोधात बोललो आणि एकोणीस ते चोवीस मध्ये खूप काही घडलं म्हणून मी बाजूने बोलतोय, असं डिफेन्सिव्ह बोलावं लागलं. याचं कारण ती अपराधी भावना त्यांच्या मनामध्ये होतीच की आपण या एकोणीसच्या याच्यामध्ये यांना महाराष्ट्रात पाऊल देऊ टाकणार नाही, औरंगजेब काय काय म्हटलेलं आहे, यांची अब्रू काढलेली आहे, यांच्या अब्रूच्या चिंध्या केलेल्या आहेत आणि त्याच माणसाच्या बाजूला आपण आता बसतोय, त्यांच्यासमोर बोलतोय. त्यामुळे एक अपराधी भावना त्यांच्या बोलण्यातून जाणवली. त्यांनी चौदा एकोणीसचा उल्लेख पण केला की त्यावेळेस मला नाही पटलं, पण जोश जल्लोष आणि लोकांना बेभान करणारं असं वक्तृत्व ही जी राज ठाकरे यांची वैशिष्ट्य आहेत ती दिसलीच नाही. त्याचं कारण परत तेच, नारायण राण्यांकडे फ्लॉप शो झाला कारण ते पॉझिटिव्ह बोलायला गेले नारायण राणे आणि मोदींबद्दल. इथे मोदी त्यांच्याकडे बघत पण नव्हते, मोदी समोर बघत होते, ते काय बोलताय त्याची दखल पण घेत नव्हते, तिकडे नजर पण टाकत नव्हते, जणू काही त्यांना अस्तित्वच नव्हतं राज ठाकरेंना, अशा रीतीने वागत होते. राज ठाकरेंचा अपमान झाला यात शंका नाही. आणि भीती अशी वाटत होती की राज ठाकरे अपमान करतील, मोदींचा करतील, फडणवीसांचा करतील, शिंदेचा करतील, अजितदादांचा करतील, त्यांना कमी लेखतील, त्यांना संकटात टाकणारे मुद्दे उपस्थित करतील, त्यांची पंचायत करून टाकतील, तोंड लपवावं कुठे असं होणार त्यांना, असं काहीतरी करतील, बोलतील आणि वाट लावतील त्या सभेची, अशी भीती अक्षरशः बीजेपीच्या नेत्यांना वाटत होती, फडणवीसांना वाटत होती, शिंद्यांना वाटत होते की राज ठाकरे काय बोलतील, आपली तर वाजवतील पण मोदींना देखील कुठेतरी अडचणीत आणतील.
बहुतेक शिंदे फडणवीस राज ठाकरेंशी बोलले असावेत असं माझा अंदाज आहे, कारण त्यांनी तसं बोलावं अशा सूचना माझ्यासकट अनेकांनी त्यांना केल्या होत्या की तुम्ही राज ठाकरेंशी बोलून घ्या. या सभेतलं त्यांचं भाषण हे मुंबईमधली जवळजवळ सहापैकी चार सीट उलथवून टाकेल एवढं भीषण आणि भयानक असू शकतं आणि मोदींना काही करता येणार नाही त्याच्यावर. आणि मोदी खुलासा गेले तर आणखीन खोलात जाते. बहुतेक बोलले असावेत, पण त्यामुळे राज ठाकरे यांनी जे भाषण केलं ते मवाळ झालं, मचूळ झालं, बेचव झालं, what ever it is, ठीक आहे, निदान संकटात नाही आणलं. पण मोदींनी जे केलं त्याच्यामुळे ते प्रक्षुब्ध झालेच असणार. आता ते कसं आहे, निवडणूक होईपर्यंत ते सुसरीच्या पाठीवर बसलेल्या ह्याची गोष्ट आहे ना, की ते म्हणतात अरे माझं काळीज तर झाडावर आहे, तू इथे कुठे मला मध्येच खायला निघालीस, माझ्याकडे नाही आहे माझं काळीज. तसं आता त्यांना दोन दिवस शांत राहावं लागणार आहे वीस तारखेपर्यंत, कारण आता एवढी सगळी मेहनत केली, एवढं भूमिका घेतल्या, एवढं सगळं हे केलं, आता परत दोन दिवसामध्ये मोदींनी अपमान केला म्हणून त्या अपमानाचा बदला लगेच आत्ताच घ्यायचा असं जर करायला गेले तर हसं होईल त्यांचं, हसं होईल, लोक त्यांना हसतील, मोदींना नाही हसणार. ते म्हणजे मोदी मोदी आहे, ते असे प्रादेशिक पक्षाच्या नेत्यांना एवढं महत्त्व द्यावं असं त्यांना वाटलं नसेल. आणि कदाचित शक्यता अशी आहे की शहांच्या माध्यमातून राज ठाकरे आलेत, शहांच्या माध्यमातून अजितदादा आलेत, त्यामुळे राज ठाकरे आणि अजितदादांबद्दल शहांना जे ममत्व वाटत असेल, महत्त्व वाटत असेल, ते नसेल वाटत मोदींना. मोदींना असं वाटत असेल की मोदींना अशी कल्पना पण असेल की उद्या विधानसभेला काही हे आपल्याबरोबर असणार नाहीयेत, आपण यांना आत्ता जर महत्त्व वाढवून ठेवलं आणि यांनी पाच मागण्या केल्या आणि लगेच मंजूर केल्या, असं तर त्यांनी कुठेच केलेलं नाही. कुठल्याही नेत्याने मागण्या केल्या आणि मोदींनी लगेच मंजूर केल्या, हो हो ठीक आहे करून टाकतो, असं होत नाही. मोदी मोदी आहेत, एका सिस्टीमनीच जातात, असं कुणी मागितलं म्हणून दिलं असं करत नाहीत. अहो, कांद्याच्या प्रश्नावर सुद्धा त्यांनी बोलता बोलता जवळची शेवटची दोन मिनिटांमध्ये फक्त एवढं सांगितलं, कांद्याच्या निर्यातीला आपण आता परवानगी दिलेली, कांदा उत्पादकांचे प्रश्न त्यांना न्याय मिळतील, संपलं. दोन वाक्यात त्यांनी कांद्याचा विषय संपवला. कांद्याचा विषय की जो जीवन मरणाचा विषय होता दिंडोरी आणि नाशिकच्या परिसरामध्ये, दोन मिनिटात संपवला, दोन वाक्यात संपवला. ते यांच्या पाच मागण्यांच्या संदर्भात बोलतील अशी शक्यताच नव्हती. आता यांनी त्या मागण्या मांडल्या, हे चूक केलं का? नाही केलं. याचं कारण असं आहे की न नाही तर मुंबईकरांच्या वतीने त्यांनी सभा घ्यायची कशाला आणि बोलायचं कशाला? काहीच मुंबईकरांबद्दल जर बोलायचं नसेल तर मग उपयोग काय? बोलणं भाग होतं, पण मोदींनी दखलच नाही घेतली, दुर्लक्ष केलं, ही यातना आहे. एक नक्की आहे की मनसे विधानसभेला महायुतीत नसणार, लिहून घ्या. आता तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, पण मनसे असणार नाही आणि ती नसणार याचं फिफ्टी पर्सेंट कारण राज ठाकरे असतील, तसंच फिफ्टी पर्सेंट कारण शिंदे आणि फडणवीस असतील.
ठीक आहे, इलेक्शनचा निकाल चार जून नंतर या सगळ्या गोष्टींबद्दल आपण सविस्तर बोलू. पण या अपमानाचा बदला राज ठाकरे घेणार, फक्त तो आत्ता घेणार नाही. एक मारिओ पुझोच्या गॉडफादरमध्ये एक फार सुंदर वाक्य आहे, ते मी माझ्या सगळ्या उतावळ्या झालेल्या, सूड घ्यायला उतावळ्या झालेल्या राजकीय नेत्यांना सांगतो की सुडाची डिश ही जेवढी थंड करून खावी तेवढी ती रुचकर लागते. सुडाची डिश ही जेवढी थंड करून खावी तेवढी ती रुचकर लागते. हे मारिओ पुझोच्या गॉडफादरबद्दल वाक्य, हे वाक्य निश्चितच राज ठाकरे यांना माहिती असणार. त्यामुळे त्यांची सुडाची डिश ही थंड करून अधिक चवदार लागेल अशी त्यांची खात्री पटेल. त्यावेळेला हा सूट घेतल्याशिवाय ते राहणार नाहीत आणि महायुतीमधून त्यांच्या विभाजनाची, दूर होण्याची प्रक्रिया सुरू झालीच होती, तिला मोदींच्या सभेने वेग आला, एवढंच मी म्हणेन. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.